दादासाहेब पवार चेअरमन यांच्यातर्फे साही मुलांना 100 आणि विकास निंबाळकरला 100. दादासाहेब पवार यांच्यातर्फे दोघांना 100 100 रुपये. पहिला विकास इकडे या. सन्माननीय नानासाहेब यादव. रणजित आगलावे आटपाडी अशी कुस्ती लागते. नानासाहेब यादव मैदान सुरू झाल्यापासून माझ्या कॉमिटीचं कौतुक त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. मैदान अंतिम टप्प्यात आला असताना 200 रुपयाचं बक्षीस नानासाहेब यादवांनी दिलेलं आहे. ते म्हणतात सगळ्या देवीला घालून नका, पोरं सशक्त बलवान बलदंड करा, याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, लेकरांची जोपासना करा. दीपक श्रीराम मारुती श्रीरामचा पुतण्या, लक्ष्मण श्रीरामचा पुतण्या तनाईचा. अजय नागने आपलं मानधन घेऊन जावा. आपला जोडीदार येत या दादा पवार त्याच्या पैसे द्या. चेतन बोराडे आणि लेंडवे वस्तात आहे की सदैव लेंडवे. चेतन बोराडे इकडे या. नंबर 2 चे पैलवान आखाड्यामध्ये पैलवान चला. चेतन बोराडे इकडे या, मानधन घेऊन जावा. अजय नागने घुले साहेब ऑफिस द्या, तिथं घुले साहेब बसले.
परत एकदा सर्व या कुस्ती शौकीनाचा आमच्या जय मल्हार यात्रा महोत्सव मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
नाना यादवाचं सुद्धा पोरग मंगळवेढ्याच्या तालमीत काही दिवसात जाईल.
गेले 3 वर्ष झालं ज्या पद्धतीने शांत ठेवून मैदान बघताय त्याच्यापेक्षाही वरचढ मैदान चालू वर्षी सुरू आहे. टाचणी पडली तर आवाज येतोय, इतकी शांतता प्रेक्षकांनी ठेवली आहे मधने सर.
प्रेक्षकांचे या एवढी गर्दी मी 4 वर्ष पहिल्यापासून येतोय, ह्या वर्षीची गर्दी अफाट आहे. दीपक पट काढण्याचा प्रयत्न करत होता, तो हल्ला धुडकावलेला आहे.
सौरभ घोडके आणि राहुल कोरडे आटपाडी अशी कुस्ती आहे. राहुल आलेला आहे आणि सौरभ आलेला आहे.
सौरभ हात वर करा सौरभ.
शबास. मानवी वाघ सिंह तुटून पडलेले आहे.
या मैदानासाठी गावातल्या अनेक सुपुत्रांनी मदत केली आहे. त्या डॉक्टर BS Mane sir असतील, आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच असतील, आपल्याच गावातून गोव्यासारख्या ठिकाणी जाऊन गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्शनचं काम करत असणारी दामाजी कोकरे असतील, या गावच्या विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन अमोल जानकर असतील, डॉक्टर नितीन आसबे समर्थ हॉस्पिटल सारखं हॉस्पिटल खोलून गोरगरिबांची सेवा करणारा नितीन आसबे डॉक्टर असतो, तज्ज्ञ श्री गणेश पाटील डॉक्टर, त्यांनी याच्यामध्ये संशोधन करून खूप मोठी सेवा करण्याचं काम श्री गणेश पाटलांचं असते. त्यांनी सुद्धा या कुस्ती मैदानाची सेवा करण्याचं काम चालू वर्ष केलं आहे. या सर्वांचं मी आमच्या जय मल्हार यात्रा महोत्सवाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. या सर्वांसाठी सर्वांना विनंती आहे, या सर्व डॉक्टर कंपनीसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. विनय, सौरभची घ्या कुस्ती, कोणतं बोला सिद्धू. मेजर बघणाराची तयारी आहे.
एकदा मरगळ बोलले मधले सर्दी दमले. एकदा सगळ्याला आमच्या अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान आहे, एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान. आमच्या मल्लविद्येचं दैवत आहे. एकदा सगळ्याला हात जोडून विनंती आहे, हनुमानाचा एकदा जय जयकार करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करूया. बजरंग बली की, बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. काय रे आवाज मारा करू दमलं पाहिजे, कोण ओरडत नाही तर मुक्क उचललं का पुढच्या जन्माला आयुष्य पण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
दुष्ट धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. अवघ दुमदुमलं मारापूर, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. गट नाय, तट नाय, जात नाय, पंथ नाय, भेद नाय, भाव नाय, मांडीला मांडी लावून हे भलं मोठे ऐतिहासिक मैदान सालाबाद प्रमाणे या एक वर्षी यशस्वीतेकडे वाटचाल. शेवटची 5 मिनिट वेळ कुस्तीला दिलेल्या दीपक आणि रणजित. गावात पुढच्या वर्षी पैलवान खेळायला दिसला पाहिजे. बाळासाहेब यादव, पुढच्या वर्षी पैलवान गावातला खेळायला दिसला पाहिजे. सिद्धेश्वर, प्रपंचातनं थोडा वेळ गावासाठी तालमीसाठी द्या. आपण तालमीमुळे या मैदानामध्ये नाव निघतंय.
डेप्युटी ऐकले का डेप्युटी?
जबाबदारी सरपंच साहेबाची गावाला
काय म्हणतात सरपंच? पॅन्ट सोडायला तालीम झाल्याशिवाय आता.
समोर बघा
काय कुस्ती आहे. नाना शांत राहा नाना.
नानासाहेब यादव, नानासाहेब शहाजी यादव यांच्यातर्फे घराघरात पैलवान व्हावा, त्यांनी स्वतःचही पैलवान तयार करावं. मुलगा दिवसांनी देवानं प्रसाद दिला, त्याची कॉमेंट्री मुलाची तुमच्या करायला मला मिळावी.
बाबा आमनीचे वस्ताद बाळासाहेब हाके या कुस्तीकडे लक्ष देऊन आहे.
आई वडिलाचं कर्तव्य लेकरांना काय घडवतं. अमेरिकन शास्त्रज्ञ म्हणतात, एखादं कुपोषित बालक आणून द्या आमच्याकडे, त्याला कलेक्टर बनवायचा आहे सांगा, त्याला बनवून पाठवतो.
हिंद केसरी सुनील साळुंके.
आई वडील हे मुख्य भूमिका बजावणार जीवनातलं तुमच्या सर्वात मोठं पात्र आहे. या भारतात शून्यातून जग निर्माण करणारी माणसं आहेत. चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान आहे, पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो. डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब कधीही शाळेत न गेलेले छत्रपती शिवाजी महाराज अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये the great राजा धडा शिकवला जातो. ज्या माणसाला जाती व्यवस्थेनं खूप छान, त्या माणसानं भारताची राजघटना लिहून टाकली. भारताचे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस महाराष्ट्राचा गृहमंत्री बनू शकतो, स्वर्गीय आर.आर. पाटील. लोक न ऐकणारा माणूस टाटा बनू शकतो. कोरोनाच्या कालखंडामध्ये भारत सरकारला 1,500 कोटी रुपये दिले आणि जाताना एक रुपये सोबत त्याला 38,000 कोटीची मालमत्ता. शंतनू नायडू नावाचा एक पोरगा, गरिबीतला पोरगा जनरल मॅनेजर केला टाटा इन्स्टिट्यूटचा. काय यादव सर, बाळासाहेब यादव, रोखठोक बोलतोय मी, अभ्यासानं बोलतोय.
खरंय. टाळ्या वाजवा जरा या लोकांसाठी सगळ्या.
टाइम मध्ये कुस्ती जर 5 मिनिटात नाही झाली दीपक श्रीराम आणि रणजित तर कुस्ती गुणावती लागल. सरपंच साहेबाला कुस्तीची गोडी लागली, आता मैदान थांबत नाही आता कधीच इथलं. हा मैदान या मारापूरचं आता इथून पुढे इतिहासात कधीच थांबणार नाही, कारण पॉइंट कळा लागला, टाइम द्यायचं कळा लागलं, कुस्तीची गोडी लागायला लागली. म्हणजे शिकारीला जायचंय तर सर्व शस्त्रसाठा सोबत असलाच.
साहेबांचा साहेब पुन्हा रेल्वेला पोस्टिंग आहेत. साहेबांसाठी आणि सरपंच साहेबांसाठी आता टाळ्या उद्या.
शबाश.
वा मेजर, काय कौतुक केलंय, बापूची आठवण केली. बापून गेल्या वेळा कुस्तीचं तर कौतुक केलं, पण मेजर गेली कित्येक वर्ष या आखाड्यात त्यांनी सुरक्या म्हणून काम केलं. आमच्या गावाचं नाव लौकिक करणारं मनोज कुमार बापून या ठिकाणी आट्यापाट्या सामन्याचं सुद्धा काम गाजवण्याचं बापून केलंय. बापू लोकरी त्याला साक्षीदार आहे. आमच्या गावचा रुपनर साहेब PI म्हणून त्यांची आज पंढरपूरला ड्युटी होती. त्यांनी आता मन राहिलं नाही, त्यांनी तर हाजरी लावली म्हणून महिला त्यांची बायको दार म्हणून काम करते आहे, कोल्हापूरला काम करतोय. त्यांनी सुद्धा यावर्षी गेली 3-4 वर्ष झालं मानधन देतोय. यावर्षी पण कोल्हापुरातनं त्यांचा फोन येऊन नुसता फोन गेला का गुगल पे वर त्यांनी लगेच पैसे सोडले आणि या मोठी मदत या ठिकाणी केली आहे. त्यांचे बंधू परमेश्वर यादव असतील तर त्यांनी आखाड्याकडे यायचं आहे. अशा कित्येक अधिकारी वर्गाने इथं मदत केली आहे यावर्षी.
ज्या आईची कुशीलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईच्या दुधात ताकद. म्हणून जी यादव साहेब रेल्वेला DYSP म्हणून जातात, गावाला अभिमान वाटला पाहिजे, त्यांच्यासाठी टाळ्या करा जोरदार.
वा
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. त्या आईचं पुण्य, त्या वडिलाचं पुण्य. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good mother better than 100 teachers. 100 teacher पेक्षा आई आणि वडील हे योगदान देतात. म्हणून मुलांच्या आदर्श कार्यक्रमाला DYSP आहे. आताच एका धनगराच्या पोराचं कौतुक सांगितलं, ज्या धनगरानं मुंबईच्या खंडाळा घाटातून वाट दाखवली मुंबईला.
वा
वडील सरपंच, सरपंचांचे मंडळी सरपंच, 25 वर्ष. अहो ग्रामपंचायत सदस्य एका वेळेला निवडून येणं ग्रामपंचायतला सोपं नाही, 25-25 वर्ष सत्ता. हे कशामुळे आहे?
त्याच्या माग निर्मळपणा आहे त्यांच्या मनाचा. प्रभू रामचंद्रासारखा भाऊ वनवासाला गेल्यानंतर भरतानं पादुका ठेवून राज्यकारभार चालवला. लक्ष्मण सावलीसारखा वनवासात 14 वर्षे गेला. हे बंधुप्रेम. गेल्या वर्षी यादव साहेब बसले होते माझ्या उजव्या हाताला, 5-4 हजार मीच त्यांचं बक्षीस घेऊन गेलो होतो. यावर्षी त्यांच्यामुळं थोडस जाणवायला लागले, पण ते बोलू नये, पैशासाठी हातबली होऊ नये. मी महाराष्ट्रातला एक प्रमुख निवेदक आहे.
अहो मधने सर, आमचा निलेश महाडिक म्हणून मुंबईला PI म्हणून काम करतोय आता सध्या.
हा,
गेली 4 वर्ष निलेश महाडिक या मैदानाला मदत करतोय. चालू वर्ष सुद्धा सरपंचाने फोन केला, निलेश महाडिकाने या ठिकाणी या वर्षी मदत केली आहे.
वा,
निलेश महाडिकाचं सुद्धा कौतुक करायचं आपल्याला.
शबास.
तहसीलदार भालचंद्र यादव असेल, PSI Nilesh Mahadik असेल, किंवा आताच आपण रुपनर साहेबांचं नाव घेतलं, त्यांची मंडळी तहसीलदार आहे. सगळे नामवंत अधिकारी या गावावर प्रेम ठेवून आहेत.
गाफील राहू नका, धोका देऊ नका, धोका पत्करू नका. हे दोन पैलवान अंग तापून गरम करून आलेले आहेत. त्यांचं अंग थंड झालं तर इंजुरीची भीती वाटते. गरीबाची मुलं असतात ते नंदू. त्यामुळे सरपंच साहेबांना माझी विनंती आहे, ह्या कुस्तीचा निर्णय आज चालू आहे, त्या लवकर घ्या आणि ही कुस्ती प्रारंभ झाली पाहिजे. हाके वस्तात गुणावर कुस्ती आहे का?
या मैदानात मधने सर, आपण ज्याप्रमाणे अधिकाऱ्यांना वर्गणी दिलेल्या आपण आतापर्यंत कौतुक केलंय.
हा,
अमोल जानकर सर मैदानात असं 12-13 हजार रुपये व्यक्तीच्या मनोज साहेबांसंग बसून कुस्त्या लावल्या होत्या. आबाचं कौतुक करायचं आहे.
शेड्डी पकडून 2 मिनिटात गुण घेतला तर ठीक, आणि नसेल तर नकारात्मक कुस्ती करणाऱ्या पैलवानच्या विरोधात ऍक्शन घेतली जाईल, त्याला गुण दिला जाईल. पण इथं निकालच लावला जाईल, इथं कुस्ती सुटणारच नाही. जसं शिर्शी झालं तसंच इथं होणार आहे. शिर्शीला झालं 15 दिवसापूर्वी मैदान, तिथे एकही कुस्ती सुटली नाही, तसंच इथं आहे. कुस्ती छुटेगे नाही, कुस्ती आर पार होना मागता है.
मधने सर, विनंती आहे तुम्हाला, दोन्ही पैलवानची परत एकदा ओळख करून द्या मस्तपैकी आम्हाला.
दोन्ही पायाला निकॅप घातलेला काळ्या लांगेचा तो रणजित आगलावे, गाव त्याचा अचकदाने, सराव करतोय. जवळ्याचा, सॉरी, जवळ्याचा पैलवान आहे, सराव करतोय.
आटपाडी
आटपाडीला शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त नामदेव भडरे पैलवानचा पट्टा आणि समोरचा तो दीपक श्रीराम शिवधडीचा, हाकेच्या अंतरावरती गाव आहे त्याचं तनाळी. तनाळीचा मारुती श्रीरामचा पुतण्या आहे तो, लक्ष्मण श्रीरामचा पुतण्या आहे. प्रकाश श्रीराम नावाचा पैलवान देवळ्याला होता, त्या प्रकाश पैलवानचा बंधू आहे.
आमच्या गावाच्या हाजीला हात आहे.
हा, तनाळी आणि मारापूर ऋणानुबंध फार आहेत. शबाश. हो आणि रणजित आगलावे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरेंचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा की द्याल दोन्ही लेकरासाठी. कुस्ती झालेली आहे.